हाय, हॅलो, नमस्कार. तुमच्या सगळ्यांचं परत एकदा स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, काल संक्रांत झाली आणि आज बघा, आज हळदी कुंकवाचा कार्यक्रम आहे. आता पौर्णिमा आली बघा इथं हळदी कुंकाला, तिला लावलं हळदी कुंकू. अजून बायका काय आल्या नाही त्या आणि मीच चालली आता ताईंकड. ताईंना ते सगळ्या बायकांना इकडे घेऊन येते मी. तर चला आपण जाऊया सगळेजण. आणि त्यात मित्रांनो, आज आमच्या आदित्यचा बड्डे बघा. आदी, happy birthday.
Thank you.
तर मित्रांनो
Thank you माकडे.
बघा किती आज बड्डे. ओके. आणि आज शाळा नव्हती बघा, शाळेत जायसाठी इतका भारी तयार झाला होता, पण मूड ऑफ झाला. आज सुट्टी मिळाली है की नाही बाई?
सुट्टी मिळाली आज.
बरं चला, त्याच्या तिकडे चालली मी. चला चला मित्रांनो, इकडे बघा किती बायका बसले त्या. सगळ्यांचा एकत्रच केलाय ना वाण. इथं वाण घ्यायचं चालू आहे बघा आणि हळदी कुंकू पण आहे आणि सगळेजण नाव घ्यायचं आज. हा? आता तुम्ही सगळं बघितलंच असेल मला वाटतंय. तुम्ही पण घ्यायचंय, बघू नका.
हो, सगळ्यांनी नाव घ्यायचंय. नाव घ्या, नाव घ्या, नाव घ्या, नाव घ्या, नाव घ्या.
सक्रातीच्या दिव्याला गुळाची गोडी, देवा सुखी ठेव आदिनाथरावांची आणि माझी जोडी.
छान छान. हा टाळ्या तुमच्याकडे आलाय, तुमच्याकडे. आता घ्या, आता तुमच्या मनानं, कोणी सांगायचं नाही आज.
तिरंगी झेंडा अशोक चक्राची खून, अनिकेत रावांचं नाव घेते भागवत गायकवाडांची सून.
हा, घे मोने, चल.
द्राक्षीच्या वेलीला पाणी घालते वाकून, किरणरावाचं नाव घेते समद्याचा मान राखून.
बघू आय मुकडा.
कालच्यानं हे करायला लागली.
घ्या घ्या.
मला येत नाही.
तुम्ही काल काय म्हणलेला मला, मी बघते आणि तुला सकाळी घेऊन दाखवते आता.
थांब की मग बानुच्यात घेते मी आता शिकते मोबाईल.
सगळ्यांनी घ्यायचं आज, कोणाला असं पाठवणार नाही. बरं आठवा पटकेर ना. हा मावशी. हा.
वाकडी तिकडी बाबळ उगवली टेकावर, शाजीरावाचं नाव घेते रेशमाच्या नाकावर.
हा तुम्ही घ्या.
हा बस.
कळला नाही रिटर्न. हा.
One bottle two glass, Nitin my first class.
ए नसू दे,
हा मराठी.
नंदा जरा अडाणी आहे त्या. जरा कळायसारखं
हा हा, आमची आई घेते का?
आताच्या जमान्यात बटाट्याला म्हणतात टोटो, नागनाथ नाव नाव घेते. अगं बाय म्हणा, हसल्यामुळे नीट बोला आलं नाही. नागनाथरावांचं नाव घेते. आताच्या जमान्यात बटाट्याला म्हणतात टोटो, नागनाथरावांचं नाव घेते, त्यांच्या हिशात माझाच फोटो.
राजहंस पाखरू फिरत होते वनात, संजय सारखं पती मिळावा म्हणून चिंता करते मनात.
वा वा वा.
बया, काय भारी नाव घेतलं गोय, फसका.
हा. बानुताय.
ए सविता वहिनी, नाव घ्या बघा.
बानुताय, हा घ्या एक. हा.
आमचं ते सांडू नका, आमच्या संग भांडू नका. ए सविता वहिनी, घ्या की नाव. आव अहो घ्या की आव का व गरीबावनी घ्या की नाव.
घ्या घ्या बानुताय, घ्या. हा.
अगं ताये, मला येत नाही ग.
घ्या, येईल ती, घ्या आता. आज सगळ्यांनी घेतलंय, आता बाकी तुम्ही दोघे राहिलाय फक्त.
ए नाव घ्या, नाव घ्या, नावाची काय बिशा.
नाव घ्यायचं सांगते तुम्हाला मी आता, त्यांच्या नाकावर टुचून सगळ्याच्या.
ए घ्या की रान वहिनी आव.
ह्या तिघी हा.
ए, रान वहिनी.
चांदीचा करण निराच्या घोळात, रवींद्राचं नाव घेते सवासणींच्या मेळ्यात.
हा बस.
काल ती घेतलेलं ना, आज वेगळं घ्यायचं. आज वेगळं घ्यायचं.
हा हा, शिकवून नसतं.
आहे आहे इथं माझी.
हा हा,
चला बरं आता खाली.
नका नका, इथं येडीव चालू आहे बानू.
आली की.
ए सविता वहिनी राहिली ते नावाच्या. ए चकुली, सविता वहिनी राहिली ते नावाच्या. हा.
आणि यांनी तर रात्रीच केलं पाठ केलं का होय?
घ्या की रोजचं पाठ केलं काय आम्ही ऐकलं नाही.
माग माग जेवण कर सरून सरून.
इकडे बघ मांदावं. रातचं पाठ केलेलं का बाहेर निघायचं?
पाट पाट काढा.
तुला नाव घेतलं नाही, तू पण घे.
मी घेणार आहे की, थांबा की.
सगळेजण उभा राहिले ते आता. हा.
माझ्या पिंडीवर बेल वाहते वाकून.
हा.
शेखररावचं नाव घ्यायचं, तुमच्या सगळ्यांचा मान राख. Thank you, thank you, thank you, thank you.
थांब थांब. हा.
तिरंगी झेंड्याला अशोक चक्राचे खून, लखनरावांचं नाव घेते लोंढ्यांची सून.
बघ बरं कसलं गोड नाव घेतलं, घ्या की.
मला शिकवत
त्यांना शिकवावं ना, मला येत नाही बा. नील का हात में गुलाब का फूल.
चलती गाडी
हा.
चलती गाडी निकलता है दूर.
चलती है गाड़ी निकलता है दूर, सुनील के हाथ में गुलाब का फूल.
हा.
ए, ही राहिली, ही आली.
हा, मेन घ्यावं नाव.
शांतराव आता ध्यानात ठेवते बघ ते नाव.
येत नाही तरी पण घ्यायचंय.
नाव तिथंच येतंय.
हा.
आंबेडकरच्या फोटोला हार घालते वाकून, विनोद रावांचं नाव घेते, सगळ्यांचा मान राखून.
हा.
बघा बरं.
मामी.
ए आबा, ही टोपलं मला द्या तेवढं मला. ए सुनीता वहिनी, टोपलं द्या की तेवढं.
संगीता वहिनी राहिल्या त्या आता नाव.
नाव घ्या.
पायात पाया जुडवी पाय भरून, भांगा शेंदूर भांग भरून, शिवाजीचं नाव घेते सौभाग्य म्हणून.
हा. ए उल्का वहिनी.
चांदीचे जोडवे पतीची खून, दत्तारावांचं नाव घेते बोडरेची सून.
हा.
ओके का?
ओके ओके.
आलं का माझं सगळ्यांना ऐकू?
ए उल्का वहिनीला बोल के.
हा, आता आत्या आमच्या.
हा.
थांबा, पण मला आधी तू घेतलं का नाव?
ए थांब.
मी नाही ऐकलं पण घे ना.
चल की आलो, चल.
मी आता आवाज देऊन आलती म्हणून अशी फिरत ऐकलं नाही.
मी फिरत फिरत आली.
घ्या.
ध्यानात आणते त्या, थांबा. तू घे ग नाव.
थांब ग.
ए, आम्ही ऐकलं नाही, घे नाव.
टेबलावर रुमाल टाकते विणून, सुभाषरावांचं नाव घेते आग्रह केला म्हणून.
Bye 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 bye.
तिळगुळ घ्या, गोड बोला.
अगं मी ताटून गेली मागणं तुझं
अरे ताई नंबर लावला हो बाई, आधारच मला केलं.
हळूहळू निघा.
पुढे जाऊन बसते आणि मागं नाही करते.
तुम्ही घेतलं का काय?
झालं का? का
काय घेतला?
बसा की. चालू आहे वाटतं.
मला तर सारखे सारखे आले दोन्ही पण.
जायला बरं.
उठ उठ उठ, लवकर उठ, चला आम्हाला जाऊ दे.
अंगणात होती मेथी, पाणी घालू किती, विजयरावांसारखे मिळाले पती, भाग्य मानू किती.
छान छान. हा, तुम्ही राहिला होता बघा. एक घे.
आठवाय तर पाहिजे की.
हा, दारात होती तुळस. हा, घे.
चांदीचा करंड निऱ्याच्या घोळात, अर्जुनरावांचं नाव घेते हळदी कुंकवाच्या मेळ्यात.
हा, 5 वेळा ऐकलं मी, 5 वेळा.
नाही, दुसरं घेतलं होतं ना.
मी 5 वेळा ऐकलंय सगळीकडे. मला वाटलं तू तरी नवीन घेशील.
नाही, तेवढं एकच येत, तेवढं एकच येत.
असू दे. तर चला मित्रांनो, आजच्या ब्लॉगचा मी करते इथंच एंड. आवडला असेल तर लाईक करा आणि आपल्या चॅनेलवर जर कोण नवीन असेल तर सबस्क्राईब करा. भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. बाय.